निवडणूक जवळ आलेली, त्या अनुषंगानं प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी जनजागृती पथक तयार केलेलं आहे. या पथकामध्ये म्हणजे घर डोर टू डोर जाऊन नागरिकांना आव्हान करायला सांगले की मतदान करा आणि आपण काय सांगसाल?
मी शाहीर प्रकाश दांडेकर, कलापथक प्रमुख, स्वीप कलापथक आहे. माननीय समाधान घुटुगडे साहेब हे निवडणूक निर्णय अधिकारी तथा SDO आहेत. यांच्या मार्गदर्शनाने तथा आपल्या हिंगोली नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अरविंद मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण हिंगोली शहरामध्ये स्वीप कलापथकाच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृतीचं काम आम्ही करत आहोत की कोणीही मतदान करण्यासाठी आळस कोणीही करू नये, 100% त्यांनी मतदान करावं, त्यांनी कुठल्याही आमिषाला प्रलोभनाला बळी पडू नये, ह्यासाठी आमचं हे स्वीप कलापथक त्यांच्या शहरामध्ये जाऊन, त्यांच्या गल्लीमध्ये जाऊन आम्ही आमच्या गाण्याच्या माध्यमातून लोकांमध्ये हे सांगत आहोत.
तुमचं कुठलं गाणं आहे? दोन वेळ म्हणून दाखवा मला.
मला कळलं आता सार ग, मी सुजान मतदार ग, माझ्या एका मतासाठीच मूल्य मला कळते, जेव्हा करतो मी मतदान ग, खरं मतदार राजासारखं वाटते, खरं मतदार राजासारखं वाटतंय. कुणी आमिष देता मी राहीन दक्ष ग, बळी त्यास पडणार नाहीच माझं लक्ष ग. असं नेक माझं वागन आणि तुम्हाला बी सांगन, गडी बहादर इमानी मग कोण नादी लागते, जेव्हा करतो मी मतदान ग, खरं मतदार राजासारखं वाटते.
तुम्ही तुमच्या वाणीतून हे गाणं गायत आहे, लोकांना आता तुम्ही घर डोर टू डोर गेलेत, त्यांना काय तुम्ही आवाहन केलेलं आहे?
किंवा कोणाच्या आमिषाला बळी पडू नका, तुम्ही 100% मतदान करा. हे संविधानानं दिलेला जो अधिकार आहे हा अधिकार पूर्णपणे तुम्ही बजावा. कोणाच्याही दबावाला बळी न पडता, कोणाच्या आमिषाला बळी न पडता तुम्ही 100% मतदान करावं, हाच एक आमचा उद्देश आहे. आणि लोकशाहीची मान ही उंचावावी, जगामध्ये भारताचं नाव लौकिक व्हावं, लोकशाही बळकट व्हावी, हाच आमचा एक उद्देश आहे. आणि आमच्या पथकाचा सुद्धा, निवडणूक आयोगाचं सुद्धा हेच सांगणं आहे, ते आम्ही गाण्याच्या माध्यमातून सांगत आहोत.
तर हे होते स्वीप कलाकार प्रमुख प्रकाश दांडेकर यांनी सांगितलं की जनजागृती ही महत्त्वाची आहे आणि लोकशाही बळकट करण्यासाठी लोकांनी 100% मतदान केलं तर नक्कीच आपल्या हिंगोली नगरपालिकेचे भविष्य हे सर्व समाजासाठी चांगलं राहील. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 हिंगोली. निवडणूक जवळ आलेली, त्या अनुषंगानं.